धुळे शहरात शिक्षण देणाऱ्या संस्थांमध्ये जय हिंद शैक्षणिक संस्था आघाडीवर आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी जय हिंद शिक्षण संस्थेच्या इंग्लिश स्कूलमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये कलागुण अवगत होतात. यामुळे विद्यार्थ्यांना भविष्यात फायदा होतो. याच पार्श्वभूमीवर जय हिंद संस्थेच्या इंग्लिश स्कूलमध्ये झेनिथ आणि आरंभ उत्सव या थीमवर वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. दोन दिवस झालेल्या या स्नेहसंमेलनात बहुसंख्य मान्यवरांनी हजेरी लावली. झेनिथ आणि आरंभ उत्सव या संकल्पनांवर आधारित कार्यक्रमात नर्सरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करीत उपस्थितांची दाद मिळवली. झेनिथ सोहळा कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी ज्येष्ठ विद्यार्थ्यांसाठी झेनिथ ही थीम ठेवण्यात आली होती. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपअधीक्षक राजकुमार उपासे यांच्यासह संस्थेचे चेअरमन विजय पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, स्कूलचे अध्यक्ष जितेंद्र पाटील, संचालक भूषण सावंत, प्रमोद गुलाबराव पाटील, निलेश पाटील, जय हिंद हायस्कूलचे प्राचार्य दिनेश व्ही निकम आणि झेडबी पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्या मनीषा पाटील उपस्थित होते. तर दुसऱ्या दिवशी झालेल्या आरंभ उत्सव या संकल्पनेवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमात नर्सरी ते तिसरी पर्यंतच्या चिमुकल्यांनी आपले कलागुण सादर केले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर सुशील महाजन, रेडिओलॉजिस्ट डॉक्टर राहुल बच्छाव आणि जय हिंद संस्थेच्या संचालिका भारती भामरे उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलागुणांनी पालकांची मने जिंकली. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, संचालकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पालकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्कूलच्या प्राचार्य भारती सोनवणे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपण हा आदरणीय नानासाहेबांचा, त्यांना मी नाना म्हणायचो, दिलीप पाटील साहेबांचा फोटो आहे. आणि ह्या महान माणसाचे ह्या पूर्ण धुळे शहरावरच नाही तर खानदेशावर खूप मोठे उपकार आहेत. कारण की खूप चांगल्या संस्था की ज्यावेळेस शिक्षण हे खूप कमी लोकांना मिळायचं, पण त्यावेळेसही खूप चांगलं आणि उच्च दर्जाचं शिक्षण आम्हाला आमच्या लहानपणी मिळालं आहे. आणि त्याच मॅन आम्ही आज न्यूरो फिजिशियन सुद्धा म्हणून घेतोय. आणि म्हणून आज माझ्या सर्व चिमुकल्यांना पण एक सांगणं आहे की तुम्ही धुळ्याच्या सर्वात चांगल्या शिक्षण संस्थेत शिक्षण घेत आहात, त्यामुळे खूप अभ्यास करा. त्याचप्रमाणे इथे उपस्थित सगळे पालक जे आहेत, पालकांना मी एक डॉक्टर म्हणून नक्की विनंती करेन की आजकाल आपण बघतोय की लहान मुलं हे त्यांच्या वयापेक्षा जास्त मॅच्युअर होत आहेत. त्यांचं जे वय असतं आणि जे आयकॉनिक एज असतं ते जास्त डिफरन्स असतं. आणि अशा मुलांना आपल्या चांगल्या प्रकारे, योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे.
नमस्कार. जय हिंद इंग्लिश स्कूल बारीक, जय हिंद एज्युकेशनल ट्रस्ट. आज आमच्या शाळेत विमेन एम्पॉवरमेंटसाठी Zenith reaching the highest potential, आज जे आपल्या महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकलेला आहे तो आणि परत ज्या आपल्याकडे कुप्रथा होत्या, ज्याचा आपल्याला सिलेबसमध्ये पण उल्लेख आहे, तर मुलांना फक्त पुस्तकात वाचून हे समजत नाही. जर आपण त्यांना प्रॅक्टिकल प्लॅटफॉर्म दिला तर ते अधिक चांगल्या रीतीने समजतं. आणि म्हणून या अशा सांस्कृतिक कार्यक्रमाची रचना केली गेली, ज्याच्यातून मुलांनी सतीप्रथेपासून तर मिशन सिंदूर आणि वर्ल्ड कपपर्यंत पूर्ण रचना त्यांनी दाखवली. अगदी आनंदाने ते सहजासहजी स्क्रिप्ट लर्न केली आणि त्यांना माहिती कळली की महिलांना कशा पद्धतीने आपल्या इक्वालिटीसाठी आणि राईटसाठी स्ट्रगल करावं लागलं. हे त्यांना पुस्तकातून न शिकता त्यांनी अगदी आनंदातून त्यांना शिकायला मिळालं. याच्यासाठी मला मॅनेजमेंटचा पण भरपूर सपोर्ट मिळाला आणि याच्यासाठी जे आहे आम्ही न नक्कीच प्रयत्न करू की खूप काही नाविन्यपूर्ण उपक्रम मुलांसाठी करूया आणि एक धुळे जिल्ह्यामध्ये अगदी नामांकित स्कूल म्हणून आम्ही एक आपलं छाप निर्माण करणार आहोत.